वंचित बहुजन आघाडीचे फारुक अहमद सोमनाथ साळुंखे प्रियदर्शी तेलंग यांनी पत्रकार भवन पुणे येथे पत्रकार परिषद घेतली ते प्रसार माध्यमातून वेळोवेळी सांगत आहे की महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं ठरलं अशा महाविकास आघाडीच्या बऱ्याच बैठका झाल्या आज सुद्धा मुंबईमध्ये बैठक आहे पण कुठल्याच बैठकीचं निमंत्रण वंचित बहुजन आघाडीला मिळालेलं नाही या सगळ्या माध्यमांमध्ये शरद पवार साहेब संजय राऊत साहेब असं सांगतायत की पस्तीस जागेच ठरव आणि त्याच्यानंतर अशी पण माहिती मिळाली की एकतीस जागेच्या संदर्भामध्ये निश्चिती झाली पण या जागेची निश्चिती करत असताना वंचित बहुजन आघाडीसोबत कुठलीच चर्चा झालेली नाही जर आमची विनंती आहे महाविकास आघाडीला की वंचित बहुजन आघाडीला जर सोबत घ्यायचं ठरलं आणि जागेच्या संदर्भामध्ये त्यांच्या स्वतःच्याच जागा परस्पर वाटून घेतलेला नाहीये तेव्हा आमची विनंती आहे की अठ्ठेचाळीस जागा या महाविकास आघाडीने वाटून घ्याव्या वंचित बहुजन आघाडी त्या प्रत्येक घटक पक्षाशी चर्चा करेल आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निर्णय घेऊ चर्चा करू आणि सहभागी होऊ दुसरं असं की आज देशामध्ये जे काही धार्मिक वातावरण तयार झालेलं आहे राज्यात सुद्धा मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये वाद पेटलेला आहे देशातला ओबीसी राज्यातला ओबीसी हा संवेदनशील आहे अतिधार्मिक आहे अशा परिस्थितीमध्ये हा मतदार हा ओबीसी घटक जो राज्यामध्ये देशामध्ये मोठ्या संख्येने आहे तो महाविकास आघाडीसोबत टिकून राहावा म्हणून महाविकास आघाडीने या ओबीसींना आणि हे आरक्षण टिकवण्यासाठी लोकसभेमध्ये ते किती जागा देणार आहेत याच्या संदर्भात सुद्धा स्पष्ट भूमिका द्या संघ आणि भाजपाला हरवण्यासाठी देशामध्ये आणि राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध आहे मागच्या निवडणुकीच्या संदर्भात जर आपण विचार केला तर वंचित बहुजन आघाडीने चार जानेवारीला चार जानेवारी दोन हजार एकोणीस ला लोकसभेची यादी जाहीर केली आज पंचवीस जानेवारी आहे आणि अजून आमची जी तयारी आहे त्या संदर्भात आम्ही तयारीला लागलो आहोत पण आम्ही यादी जाहीर केलेली नाही म्हणूनच आमची विनंती आहे की महाविकास आघाडीने या अठ्ठेचाळीस जागा आपसामध्ये वाटून घ्याव्यात जेणेकरून त्या संदर्भामध्ये आम्हाला चर्चा करता येईल आणि आम्हाला धोरण आखता येईल निर्णय घेता येईल आज जी काही स्थिती निर्माण झालेली आहे परस्पर भिन्न मत मतांतर मांडला जात एकीकडे संजय राऊत साहेब म्हणत आहेत की आम्ही वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण दिलेलं आहे दुसरीकडे महाराष्ट्राचे जे, जे प्रभारी आहेत रमेशजी ते सांगतायत की निवडणुका जाहीर झाल्यानंतर आम्ही वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण दिली ती परस्पर भिन्नता आहे हा विरोधाभास आहे तेव्हा आम्ही परत एकदा सांगतो या माध्यमाच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की महाविकास आघाडीनी महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत जा त्या अठ्ठेचाळीस जागांचं नियोजन त्या त्या घटक पक्षामध्ये करून घ्यावं शिवसेनाची मदत आहे की आम्ही आम्हाला तेवीस जागा लढवायच्या आहेत काँग्रेस आहे की आम्हाला बावीस जागा लढवायच्या आहेत राष्ट्रवादी म्हणत आहे की आम्हाला आठ ते दहा जागा लढवायच्या आहेत तर या जागेच्या संदर्भातलं नियोजन त्यांनी आजच्या बैठकीमध्ये फायनलाइज करावं जेणेकरून वंचित बहुजन आघाडी त्या चर्चेमध्ये सहभागी होऊ शकतो काही प्रश्न असतील तर आपल्याला घेत तुम्हाला इंडिया गाडी सोबत जायचंय का मी नेमकं तुमचे अटी काय असणार आहे इंडिया गाडी बरोबर खरं की म्हणते का अठ्ठेचाळीस जागा तुम्ही पहिले ठरवा पण तुम्हाला कोणत्याही जागेवर लढायचं नाही आहे आम्हाला जागेवर लढवायचं आहे त्या संदर्भातली तयारी सुद्धा आम्ही करतो जसं मी म्हणालो की लोकसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये चार जानेवारीला आम्ही आमची लोकसभा उमेदवारांची यादी प्रकाशित केली होती आज पंचवीस जानेवारी आहे दीड दोन महिन्यामध्ये निवडणुका लागणार आहे आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांचा जर निर्णय होत नसेल तर वंचित बहुजन आघाडीच्या सोबत चर्चा करायला त्यांना जर त्रास होत असेल जागेच्या संदर्भातला त्यांनी त्यांनी आपापलं नियोजन करून घ्यावं आम्ही प्रत्येक घटक पक्षाची चर्चा करायला तयार आहोत आम्हाला इंडिया अलर्ट्स मध्ये सहभागी व्हायचंच आणि तसा पत्रव्यवहार सुद्धा आम्ही पक्षाच्या वतीनं बाळासाहेबांनी केलेला काल बघितलं तर ममता बॅनर्जी इंडिया मधून बाहेर पडले तुम्हाला वाटतं का कुमार पण वाटते की इंडिया कडे लोकसभेपर्यंत सुरू करता आपण जेडी युनायटेड चे जे प्रवक्ते आहेत केसी ताई त्यांचं जर वक्तव्य बघितलं तर ते असं म्हणतात की आम्ही अडच भाग आहोत दादर हे महागठबंधनच जी सुरुवात आहे ती नितीश माननीय नितीश कुमार यांनी सुरुवात केलेली आहे त्याच्यामुळे बाहेर पडण्याचा आमचा त्याच्यातला निर्णय नाही आम्ही त्याच्यामध्ये सहभागी आहोत ममता बॅनर्जी सुद्धा महाविकास आघाडीचे म्हणजे इंडिया आदर्श भाग आहेत असंच आहेत जागेच्या संदर्भातली त्यांची त्यांची बोलणी सुरू म्हणून महाराष्ट्राच्या अनुषंगाने ज्या जागेच्या बोलणीच्या संदर्भामधलं जी अडचण महाविकास आघाडीची आपल्याला दिसत आहे कारण त्यांचंच अजून ठरलेलं नाही म्हणून आम्ही म्हणतो की त्यांनी ठरवून घ्यावं आणि आम्ही घटक पक्षाची चर्चा करू केंद्रामध्ये आर एस एसचं बीजेपीचे सरकार रोखण्याकरिता कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला महाविकास आघाडीसोबत जायचं आहे म्हणून आम्ही या पद्धतीनं आमची भूमिका स्पष्ट करत आहोत की तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला घेऊन जागा वाटप करण्यासाठी काही अडचणी असतील तर तुम्ही तिघ अठ्ठेचाळीस जागा वाटून घ्या तुमच्या हिश्शाला ज्या ज्या जागा येतील आम्हाला ज्या जागा लढवायच्या आहेत आम्ही त्या त्या घटक पक्षाकडून चर्चा करून आमच्या हिश्शाची जागा त्यांच्याकडून सोडून घेऊ कारण सातत्यानं आम्ही सांगतोय की महाविकास आघाडीमध्ये आम्हाला सामील व्हायचं आहे कोणत्या चर्चेला आम्हाला बोलवलं जात नाही वाटाघाटी होत आहेत जागा वाटप होत आहेत आम्ही तिथं राहत नाही आमचं आता म्हणजे की ठीक आहे तुम्ही तिघं तरी जागा वाटप करा अठ्ठेचाळीस तुमच्या हिश्शामध्ये ज्या ज्या जागा आल्या त्याची तुम्ही यादी करा आम्हाला ज्या जागा लढवायच्या आहेत ती ज्यांच्या हिश्यामध्ये गेलेली आहे मग शिवसेनेसोबत असेल काँग्रेस असेल एन सीपी असेल आम्ही त्यांच्याशी प्रत्यक्ष मग वाटाघाटी सुरू करू त्यांच्या कोट्यातल्या जागा घेऊ यापर्यंत आमची तयारी आहे पण कोणत्याही स्थितीमध्ये केंद्रातलं आणि राज्यातलं आर एस एसचं बीजेपीचं सरकार रोखायचं आहे त्यांना येऊ द्यायचं नाही आहे म्हणून आम्ही हे भूमिका स्पष्ट घेतली दुसरा मुद्दा आहे की हा बोल आज आज महाविकास आघाडीची बैठक आहे संजय राऊत म्हटले तुमच्या शिवसेनेची तर युती आहे का वक्तव्य करतात आता ते त्यांना विचारलं पाहिजे त्यांचं वक्तव्य आम्हाला निमंत्रण नाही कारण आमच्या प्रवक्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेलं आहे की आम्हाला अद्यापही कोणताही निमंत्रण लेखी किंवा कॉलद्वारे आलेलं नाहीये म्हणून त्यांनी का बोलले ते त्यांच्याशी विचारलं गेलं एवढा आग्रही काय आहे म्हणजे तुम्ही समळ्यावरचा पण नारा देताय आणि देखील मागणी करताय मात्र आमचं आमचं धोरण आहे आम्हाला केंद्रात आणि राज्यात आर एस एस बीजेपीचं सरकार येऊ द्यायचं नाही आहे म्हणून शक्य ते प्रयत्न सगळे प्रयत्न करण्याची आमची भूमिका आहे म्हणून आम्ही आतापर्यंत दोन हजार एकोणीस मध्ये चार जानेवारीला आमची यादी जाहीर झाली होती आता पंचवीस जानेवारी उधारलेला आहे पण आम्ही ठरवलेलं आहे की आम्हाला काही करून महाविकास आघाडीमध्ये जायचंय आणि येणारे केंद्रात आणि राज्यात आर एस एस बीजेपीचं सरकार रोखायचं आहे त्यामुळे आम्ही शक्य तेवढं आम्ही प्रयत्न करणार आहोत आमच्या परीने अजून एक आम्ही आज पर्याय दिला की आम्हाला सोबत घेऊन वाटाघाटी होत असतील तुमचं तुम्ही बसा वाटाघाटी करा अठ्ठेचाळीस जागा वाटून घ्या ज्यांच्या इशाराला ज्या जागा जा यातात त्या जा फायनल करा आम्हाला ज्या लढवायच्या कोट्यात गेल्या त्यांच्याशी बोलू दो आम्ही परस्पर आम्ही एक तुम्हाला आम्ही तर आम्ही तर बारा बाराचा फॉर्म्युला दिलेला आहे बरोबर आहे आता आम्हाला ज्या ज्या जागा आम्हाला ज्या ज्या लढवायच्या आहेत त्या तिन्ही पक्षांशी वाटाघाटी केल्यावर ज्या आम्हाला सुटतील त्या पद्धतीनं आम्ही निर्णय घेऊत ना पण कितीचं प्रश्न नाही आता प्रश्न आहे की त्यांचं त्यांच्या ठेताडीचं वाटप झालं का मग आमच्याशी वाटाघाटी सुरू झाल्या का किती लढवायच्या हे वाटाघाटीचा भाग आहे पण एक तर आम्ही दिलं होतं की सगळ्यांनी समसमान जागा वाटप करून घ्याव्या म्हणजे बारा जागा आघाडीमध्ये बारा जागा लढण्याची आमची तयारी आम्ही दर्शवली त्याच्यामध्ये आम्ही तीन जागा मुस्लिमांना देण्याचं आमचं धोरण जाहीर केलेलं आहे आणि बहुतांश जागा आम्हाला ओबीसी मायक्रो ओबीसीला द्यायचं हे धोरण जाहीर केलेलं आहे त्यामुळं आता वाटाघाटीचा भाग आहे की आकडा कितीपर्यंत होईल पण आमची तयारी ही आहे संजय राऊतचं फक्त अकोल्याचं प्रकाश आंबेडकरांनी आणि महाराज साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की अकोल्याचं निमित्त करून तर त्याला वळण देऊ नका मी ना अकोलाच लढणं गरजेचं नाहीये मी अकोल्याची जागा पण सोडायला तयार हे मान्य बाळासाहेबांनी स्पष्ट केलेलं आहे म्हणजे त्याचं ते उत्तर तेव्हा त्याला देण्यात आले नाही मात्र एकीकडे जागे महाविकास आघाडीमध्ये येण्याची मागणी करत आहे किंवा इंडिया आघाडीमध्ये सामील व्हायची दुसरीकडे जाहीर अशी टीका देखील केली जात आहे आणि आंबेडकरांकडनं आणि सातत्याने तुमची मागणी ही वाढत चाललेली आहे की आम्हाला त्या महाविकास आघाडीमध्ये घ्या मग सोहळाचा नारा कुठेतरी तुमचा मागे पडतोय का गया। पड़ते गा। मला एक सांगा निवडणूक लढवू नये असं तुम्हाला वाटतंय का तुम्ही सो जर, जर, <coughs> जर सोबत घेतलंच नाही तर मग नाही पूर्ण जागेची आमची तयारी आम्ही लढू पण आम्ही काय म्हणलं आमचं स्टेटमेंट क्लिअर आहे काही करून आम्हाला महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा भाग व्हायचा आहे कारण आम्हाला येणारा केंद्रात आर एस बीजेपीचं सरकार रोखायचं म्हणून आम्ही सोल्युशन आज आम्हाला वाटतं की आम्ही अजून एक सोल्युशनच देतोय ना की आम्हाला सोबत घेऊन वाटाघाटी होणार नसतील ना तुमचे तुमचे करून घ्या यादी करून घ्या आम्हाला ज्या जागा हव्या आहेत त्या घटक पक्षाशी बोलूत आम्ही आम्ही एक अजून प्रस्ताव देतोय ना सोल्युशन तुम्ही तुमची भूमिका तर स्पष्ट केलेली आहे की तुम्हाला काही झालं तरी महाविकास आघाडीत जायचंय पण महाविकास आघाडीचे जे इतर पक्ष आहेत ते त्यांची भूमिका स्पष्ट करत नाही वारंवार तुम्ही म्हणताय की महाविकास आघाडी जायचं घेणार आहे की नाही स्पष्ट होत नाही मग त्यांच्या मागे आहे असं वाटत ते प्रश्न सध्या मागे लागण्याचं मला नाही वाटत मागे लागण्याचा नाही प्रश्न आहे धोरणात केंद्रामधला आणि राज्यातलं सरकार रोखायचं आपलं काय धोरण तर आमचं धोरण आहे की आपण महाविकास आघाडीचा भाग बनलं पाहिजे प्रश्न धोरणाचा आहे आणि त्यांच्या वतीने स्टेटमेंट येतात पण कृती होत नाहीये कृती होत नाही किती दिवसात की तुम्हाला घेतील शक्य तोपर्यंत पर्यंत शक्यतोपर्यंत पर्यंत नाहीतरी आम्ही तर आमची तयारी केलेली आहे आदरणीय बाळासाहेबांनी स्पष्ट काल अमरावतीच्या सभेत जाहीर केलेलं आहे की तुम्ही जर आम्हाला या पद्धतीनं खेळवत ठेवणार असाल तर मग आम्ही मोदीलाही गाडू आणि तुम्हालाही गाडू हे स्पष्ट भूमिका आहे पण आमची शक्यतो प्रयत्न सुरू आहे की आम्हाला काही करून महाविकास आघाडीचा भाग पण आहे जागा वाटत का नेहमीच वादाचा कळीचा मुद्दा आहे त्यांच्या त्यांच्यात त्यांनी वाटाघेटी केल्यानंतर म्हणजे ते पुन्हा तुमच्याशी वाटाघेटी करतील असं तुम्हाला वाटतं इंडिव्हिज्युअली शरद पवार साहेब म्हणताय की आम्हाला महाविकास आघाडीवर आहे इंडिव्हिज्युअली शिवसेनेसोबत आम्ही ऑलरेडी आघाडीमध्ये आहोतच राष्ट्र काँग्रेसही इंडिव्हिज्युअली म्हणताय की हो आम्हाला त्यांना सोबत घ्यायचा आहे मग आता इंडिव्हिज्युअली बोलता येत ना मग तुमच्या जागा वाटा पण आम्ही इंडिव्हिज्युअली तुमच्या त्याच्याशी चर्चेचा प्रयत्न करू विरोध कोण करत मग पवार साहेब तुमच्याशी चर्चा करतात ते शिवसेनेची तुमच्यावर युती आहे काँग्रेसची लोक तुम्हाला सोबत दर्शवतात आता काँग्रेसनं सांगावं की त्यांना काँग्रेसनं सांगावं की त्यांची अडचण काय त्यांनी सांगावं की का ते महाविकास आघाडीने इंडिया गठबंधन ते दे निमंत्रण देत नाहीये कोण त्यांना कानपट्टीवर बंदूक ठेवून मते करू नका असं काही असं तर त्यांनी सांगावं ना काँग्रेस ठरते का अडचण तुम्ही त्यांना विचारलं त्यांना विचारलं पाहिजे मी त्यांच्यासोबत जायला तयार आहोत दर्शन दे ना आमची पण तयारी आहे म्हणले ते माननीय शरद पवार म्हणतायत की मी खरगे साहेबांना बोललो आपल्याला महाविकास आघाडी इंडिया आघाडीमध्ये वंचितला घ्यावं लागल संजय राऊत आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब म्हणतायत की आम्ही खरगेजींना बोललो आमची चर्चा झाली घेण्याच्या बाबत मग आता सगळेजण येऊन जर काँग्रेसवर टेकवत असतं तर उत्तर काँग्रेस घ्यावं हे पवारांच्या राजकारणाचं एक भाग आहे असं वाटतंय का तुम्हाला नाही त्याच्यावर काय बोलायचं ते राजकारणाचा भाग आहे सगळ्यांचं तर राजकारणाचा भाग आहेत ना राजकारण कर हो। तर करत होता पण ते दोन मत आणि राजकारण नाही राजकीय पक्ष स्वातंत्र्य स्वातंत्र्य लढायची वेळ आली तर बहुजन पक्षीय पात्र बाबासाहेब उपस्थितीमध्ये प्रदेशाध्यक्ष आदरणीय ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागांच्या आढावा बैठक आमच्या संपन्न झालेल्या आहेत आमची तयारी सुरूच आहे परंतु भारतीय जनता पार्टी आणि संघ जे सरकार आहे त्यांना रोखण्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत कारण जर महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये सामील झाला तर किती जागा तुम्ही लढू शकता त्याची किती तयारी केलेली बारा बारा फॉर्म्युला दिलेला आहे जर महाविकास आघाडीचा भाग बनणार आहोत तर आमचं तर आम्ही सांगितलं नाही समसमान वाटा वाटा